सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन अशा ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आम्ही म्हणजे फर्स्ट टाईम मी म्हणजे शेतामध्ये रानामध्ये कामाला गेले होते कामाला गेले होते म्हणजे खूप दिवस झाले पेंटिंगमध्ये व्हिडिओ होता. तर बघू शकता तुम्ही डोंगराच्या म्हणजे डोंगराच्या खाली
म्हणजे कुमजाई आणि इकडे ह्या कोपऱ्याला भुलेश्वर आहे का?
कामाला खाट टाकण्यासाठी आलो होतो आम्ही. तर बघा इकडल्या कोपऱ्यामध्ये भुलेश्वर आहे, मध्ये आहे ना तर क कुमजाई आणि इकडं ढवळेश्वर, तर असे देव आहेत.
होय होय हो. म्हणजे इकडल्या कोपऱ्याला भुलेश्वर आहे का?
तर बघू शकता तुम्ही, कधी कोण इथून कोण पाहत असेल तर ब्लॉग कमेंट करून सांगा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. मी जेवण वगैरे करून मस्तपैकी बसला होता. तर रोज तुम्हाला असे नवीन नवीन ब्लॉग बघायला आवडतील का नाहीत कमेंट्स करून सांगा. तर बघा दिवस मावळाचं वातावरण कसं होतं ते तर पाहू शकता तुम्ही. इतकं इतकं डे छान वातावरण होतं ना, वातावरणामध्ये व्हिडिओज काढावं म्हणलं. आणि तुम्हाला नवनवीन असे ब्लॉग रोज बघायला भेटतील. आणि बघू शकता तुम्ही तर कॅनेलचं पाणी म्हणजे कॅनेल आता सध्या पाणी आलं आहे कॅनेलला. आणि तर येथे आहे बघा रेस्टॉरंट, भाते रेस्टॉरंट. तुम्ही कधी आलता का ना कमेंट्स करून सांगा. म्हणजे आता सध्या काम चालू आहे रेस्टॉरंटचं. अचानक व्हिडिओ काढतामध्ये लाईट गेली तर लाईट येते का काय, तर येईन, आली लाईट बघा. तर बघू शकता तुम्ही. तर तर इतकं भारी आहे आतमध्ये. तर आम्ही तर काय अजून नाही गेलो रेस्टॉरंटमध्ये. तर बघू शकता तुम्ही म्हणजे काम चालू आहे. तर तुम्हाला कधी यायचं असेल तर तुम्ही आला असाल तर कमेंट्स करून सांगा. नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. चला आता तुम्ही पटापटा सबस्क्राईब करून घ्या.